हॅलो, हाय आणि नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी आपला रेडिओ मित्र शंतनू आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्याच आवडत्या गोकुळ या कार्यक्रमात. बालमित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याचशा जणांची शाळा आणि अभ्यास सुरू झाले असतील आणि बऱ्याचशा जणांची अजूनही सुट्टी सुरू असेल. पण बालमित्रांनो, आपण कधी विचार केलाय का, आजच्या या तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजीच्या जगात आपण घरात बसून टीव्हीवर पिक्चर पाहतो, मोबाईलवर गेम्स खेळतो, पण आपलं बाहेर निघणं, मित्रांसोबत खेळणं खूप कमी होत चाललंय. चला तर मंडळी, आणली आम्ही मालिका क्रीडा जगत. बालमित्रांनो, आपण फक्त खेळण्यासाठी किंवा व्यायामासाठी सुद्धा खेळ खेळू शकत नाही, तर त्यात प्रगती करण्यासाठी सुद्धा आपण खेळ खेळू शकतो. तर आजचा विषय आहे जलतरण स्पर्धा आणि त्याची पूर्वतयारी. या विषयाची माहिती आपल्याला देतील संजय बाटवे. सहभाग आहे निहास लोखंडे यांचा. चला तर ऐकूया ही मालिका.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्यासोबत जलतरण या विषयाच्या बद्दल माहिती देण्यासाठी नागपूर आकाशवाणी स्टुडिओत आमंत्रित आहेत संजय बाटवे सर. सर नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे नागपूर आकाशवाणीत.
नमस्कार, धन्यवाद सर.
स्विमिंग म्हणजेच आपण जलतरण एक खेळ म्हणूनच त्याला आपण या सूचीमध्ये ठेवतो, तर याचं महत्त्व काय आपण आमच्या बालमित्रांना सांगा.
जलतरण हा एक खेळ आणि कला आहे आणि विज्ञान या तिन्ही गोष्टी या खेळामध्ये अंतर्भूत होतात. आणि हा जलतरण जो खेळ आहे हा सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार म्हणून सुद्धा आपण त्याच्याकडे बघू शकतो. कोणत्याही प्रकारची इंजुरी या खेळामधून होऊ शकत नाही. याच्यामधून आपल्याला आपलं मानसिक स्वास्थ्य, पचनसंस्था चांगलं राहू शकतो, हृदय चांगलं राहू शकतं, फुफ्फुस बळकट होऊ शकतो आणि हातापायाचे स्नायू जे असतात ते सुद्धा मजबूत होतात आणि मनाला शांती लाभणारा हा एक सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार म्हणून आपल्याला जलतरण या खेळाकडे बघता येईल.
उन्हाळ्यामध्ये मोस्टली आपले जे विद्यार्थी असतात ते स्विमिंगकडे वळतात, तर यात शिबिराचं किती महत्त्व आहे?
तर दरवर्षी आपल्या देशामध्ये म्हणा किंवा राज्यामध्ये किंवा शहरामध्ये वेगवेगळ्या खेळांचे शिबिर लागतात. जलतरणाचे सुद्धा शिबिर या जलतरण केंद्रावर लागतात आणि अनेक पालक या खेळाकडे मोठ्या उत्कंठेने आपल्या मुलाला प्रवेश देतात. तर या ठिकाणी पाण्याकडे प्रत्येकाला आकृष्ट व्हावं लागतं आणि याच्यामध्ये असं आपल्याला दिसतं, जे स्विमिंग पूल असतात वेगवेगळे, एक बेबी स्विमिंग पूल असतो, पंचवीस मीटरचा वॉर्मिंग पूल असतो, पन्नास मीटरचा कॉम्पिटेटिव्ह स्विमिंग पूल असतो आणि चौथा जो प्रकार आहे हा डायव्हिंगचा प्रकार. तर शिबिरामध्ये सहभागी झाल्यानंतर पहिले पहिल्या महिन्यामध्ये त्याला पोहोच मुख्य म्हणजे प्रारंभिक ओळख या जलतरणाच्या शिबिरामधून आप आणि शिबिरामधूनच आपल्याला खेळाडू जे जे कोणते मोठे खेळाडू आपल्याला दिसतात ते सगळे या शिबिरामध्ये सहभागी झाल्यामुळेच तयार झालेले आहे असं मला म्हणायचं. शिबिराचं खेळाडू घडण्यामध्ये फार मोलाची भूमिका आहे.
यात पोहण्याच्या काही स्पर्धा वगैरे होतात का?
विद्यार्थी जलतरण शिबिरामध्ये दाखल झाल्यानंतर तो एक वर्षाचा जो कालावधी असतो नंतरचा, की पहिल्या महिन्यामध्ये त्याला पोहणं येतं, परंतु नंतर जे प्रशिक्षक असतात त्याला बॅकस्ट्रोक, ब्रेस्टस्ट्रोक, बटरफ्लाय, फ्रीस्टाईल हे चार प्रकारचे जलतरणाचे प्रकार त्याला शिकवतात. त्याच्यानंतर वेगवेगळ्या स्पर्धा होतात, पन्नास, शंभर, दोनशे, चारशे मीटर लघु अंतराच्या, दीर्घ अंतराच्या स्पर्धा याच्यामध्ये होत असतात. त्याच्यामध्ये खेळाडू हा सहभागी होऊ शकतो.
स्पर्धेच्या कोणकोणत्या लेवल असतात मग?
याच्यामध्ये स्पर्धेच्या पहिले पहिली जी लेवल आहे ही शहरातल्या शहरात जे स्पर्धा होतात, आंतर क्लब स्पर्धा, नंतर डिस्ट्रिक्ट लेवल, डिव्हिजन लेवल, विभागीय लेवल, राज्यस्तरीय स्पर्धा, नॅशनल आणि इंटरनॅशनल अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या स्पर्धा या होत असतात.
जे कोणी विद्यार्थी याच्या स्पर्धेची जर तयारी करायची असेल तर ती त्या स्पर्धेच्या अगोदर कशी तयारी त्यांनी करावी त्याबद्दल सांगा.
जिथे कुठे स्पर्धा असेल सगळे पहिले तो खेळाडू जो आहे शारीरिक आणि मानसिक दृष्टीने कंप्लीट फिट असला पाहिजे. त्याच्यानंतर ज्या प्रशिक्षकांच्या हाताखाली त्याचं प्रशिक्षण चालू आहे तर सगळ्यात पहिले मला असं म्हणायचं आहे, जो कोणताही खेळाडू आहे, जी गोष्ट आपल्याला जीवनामध्ये करायची आहे तर ती पहिले बघून या. म्हणजे गणपती बनवायचा आहे तर गणपतीच्या मूर्तिकाराकडे जाऊन या. जर जर आपल्या इंजिनिअरिंग कॉलेजला ॲडमिशन घ्यायची आहे तर पहिले बघून या काय होतं.
बरोबर.
तशाच प्रकारे जलतरण स्पर्धा म्हणजे काय होतं तर जिथे स्पर्धा होतात तिथे जाऊन मुलांना उभं ठेवा, म्हणजे त्यांना समजेल की स्टार्टिंग काय असते, टर्निंग काय असते, फिनिशिंग काय असतं, किती फास्ट पोहावं लागतं. या सगळ्या ज्या बाबी आहे या त्याला पहिलेच माहीत होऊन जात. त्याच्यामुळे मानसिक रीतीने तो तयार होतो. नाहीतर काय होतं की पहिल्या दिवशी गेल्याबरोबर ज्यावेळी स्विमिंगचा स्टार्ट होतो, टेक your mark म्हणण्याच्या अगोदरच तो मुलगा उडी मारतो, घाबरून जातो आणि नंतर त्याचा पहिला नंबर आला तर नंतर त्याला वाटतं की आता आपल्याला सर्टिफिकेट मिळणार, परंतु नंतर असं लक्षात येतं की डिस्क्वालिफाय झालेलं आहे. तर या सगळ्या ज्या बाबी आहे, ज्या गोष्टी पहिले करायच्या आहे त्या पहिले बघितल्या पाहिजे असं मला म्हणायचं आहे.
सर, मग पालकांची या स्पर्धेत उतरण्यापूर्वी, ज्या विद्यार्थी स्पर्धेत उतरतात त्याच्यापूर्वी पालकांची काय जबाबदारी असायला पाहिजे?
पालकांची जबाबदारी आहे की ज्या ठिकाणी ही जलतरण स्पर्धा आहे त्याच्या अर्धा तास अगोदर त्या जलतरण केंद्रावर मुलांना घेऊन जाणे, त्याच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याच्या नाश्त्याची व्यवस्था, त्याची स्विमिंग गॉगल, कॅप, कॉस्ट्यूम या सगळ्या गोष्टी त्यांनी बरोबर घेतल्या की नाही, त्याचे नाश्ता त्यांनी घेतला की नाही, फळं आहे, या सगळ्या बाबी त्यांनी अगोदर त्याची तयारी केली पाहिजे.
विद्यार्थ्यांनी कोणकोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे जेव्हा तो स्पर्धेत सहभागी होतो, तर काय काय गोष्टींना महत्त्व द्यायला पाहिजे?
स्पर्धेत उतरण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्याला जे यशस्वी व्हायचं असेल तर प्रत्येक स्विमिंग कॉम्पिटिशनच्या अगोदर अर्धा तास आपण त्या स्विमिंग पूलवर पोहोचलो पाहिजे. तिथे जो काही ऑर्डर असेल, म्हणजे तुमचा इव्हेंट किती वाजता आहे हे सगळ्यात पहिले माहीत पाहिजे आपल्याला. आणि याच्यामध्ये सगळ्यात पहिले वॉर्मिंग अप करणे स्विमिंग पूलमध्ये अगोदर, कॉम्पिटिशनच्या अगोदर. त्याचप्रमाणे कोणताही जो नवीन स्विमिंग पूल असतो तो आपल्याकरता वेगळा असतो, त्याच्यामुळे तिथं स्टार्टिंग ब्लॉकवरून स्टार्ट घेणे, टर्निंग घेणे, फिनिशिंग घेणे या सगळ्या गोष्टी आपण करून बघितल्या पाहिजे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये जे काही भीती निर्माण झालेली आहे ती नाहीशी होण्यास मदत होते.
कोणकोणते निरीक्षण स्पर्धकांनी स्पर्धेच्या वेळी ठेवायला पाहिजे, करायला पाहिजे आपल्याला असं वाटतं?
तर स्पर्धा चालू होताना अशा वेगवेगळ्या स्पर्धा चालू असतात आणि खेळाडू हे स्विमिंग पूलच्या बाहेर असतात. तर जो कोणी नवा जो खेळाडू आहे त्यांनी जे कोणते खेळाडू चांगले स्टार्ट घेत आहे तर त्यांच्या हातापायांच्या हालचालीचे निरीक्षण केलं पाहिजे.
हम्म, हम्म.
ज्यांनी उडी मारल्या तर पाण्याच्या बाहेर कसे येत आहे त्याचं निरीक्षण केलं पाहिजे. हा झपाझप मारतो आहे त्याचा अँगल आपण बघायला पाहिजे. टर्निंगच्या अगोदर तो कसा टर्निंग घेतो आहे, कसा बाहेर येतो आहे, कसं फिनिशिंग करतो आहे, या सगळ्या बाबींचं जर निरीक्षण केलं त्यांनी तर तो सुद्धा एक उत्कृष्ट, म्हणजे शिकणे म्हणजे फिफ्टी पर्सेंट शिकवणे आणि निरीक्षणामधून मनुष्य शिकू शकतो. तर चांगलं निरीक्षण करणं हे सुद्धा खेळाडूचं काम आहे आणि त्यांनी चांगलं जर निरीक्षण केलं, टवाळक्या न करता त्यांनी निरीक्षण केलं, तर उत्कृष्ट जलतरणपटू तो त्या ठिकाणी तयार होऊ शकतो.
संजय सर, मग यात काही वयोगटाची मर्यादा आहे का स्पर्धेसाठी की कोणत्याही वयाचा आपण त्याच्यात सहभागी होऊ शकतो?
उन्हाळ्यामध्ये जे शिबिर लागतात त्याच्यामधून मुलं तयार होतात. पहिला जो गट आहे अंडर सिक्स, सहा वर्षाखालील, आठ वर्षाखालील, बारा वर्षाखालील, चौदा वर्षाखालील, सतरा वर्षाखालील आणि पंचवीस. नंतर मग पंचवीसच्या वर जे वेटरन्स म्हणतो त्याला, तर ते आपण शंभर वर्षापर्यंत आपण खेळ घेऊ शकतो. म्हणजे हाच असा एक खेळ आहे की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची दुखापत आपल्याला होऊ शकत नाही आणि जर झाली तर ते रिकवर होण्याची क्षमता पाण्यामध्ये आहे.
आपले जे काही स्पर्धक याच्यात भाग घेतात त्यांना करिअर म्हणून कसं काय याच्याकडे बघता येईल?
खेळाडू हा तयार झाल्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जलतरण स्पर्धा आहे, स्टेट आहे, नॅशनल आहे, त्याच्यामध्ये त्यांनी सहभागी झालं पाहिजे. अनेक डिपार्टमेंट असे आहे की ज्याच्यामध्ये जो मुलगा नॅशनल झाला असेल, नोकरीकरता त्याला प्रथम प्राधान्य दिलं जातं, आर्मीमध्ये प्राधान्य दिलं जातं, नेव्हीमध्ये प्राधान्य दिलं जातं, एअरफोर्समध्ये प्राधान्य दिलं जातं, किंवा अग्निशामक दल आहे किंवा पोलीस डिपार्टमेंट आहे, असे अनेक अनेक डिपार्टमेंट आहे की ज्याच्यामध्ये खेळाचं प्रमाणपत्र असेल तर त्यांच्याकरता, किंवा शैक्षणिक संस्थांमध्ये सुद्धा मुलांकरता पाच टक्के जागा या राखीव ठेवलेल्या आहे आणि गव्हर्नमेंटच्या नोकरीमध्ये सुद्धा पाच पर्सेंट राखीव कोटा ठेवलेला आहे. आणि वेगवेगळ्या ज्या मोठ्या नोकऱ्या आहे त्याच्यामध्ये सुद्धा नॅशनलचे सर्टिफिकेट असेल, सब ज्युनियरचे, ज्युनियरचे, नॅशनलचे, तर त्याचा तो विचार केला जातो आणि त्याला या ठिकाणी चांगला वाव मिळू शकतो
हम्म हम्म. म्हणजे जर जलतरणात आपल्या विद्यार्थ्यांनी चांगलं कामगिरी केली तर नक्कीच त्यांना अशा करिअरच्या संधी आहेत.
त्याचं. बिलकुल.
तर जिंकणं आणि हारणं याचा काय परिणाम होतो आपल्या या विद्यार्थ्यांवर?
तर ज्यावेळी आपण कोणती गोष्ट मनाने करत नाही तर त्यावेळी आपण हारतो. म्हणजे आपल्याला नंतर लक्षात की आपण केलेला प्रयत्न हा मनाने केलेला नाही आहे. आणि जिंकतो म्हणजे जो विद्यार्थी, जो जलतरणपटू सातत्यपूर्ण सराव करत असेल तर यशाची माळ त्याच्या गळ्यामध्ये पडते. तर हारल्यानंतर मुलांमध्ये निराशा येते, जिंकल्यानंतर एकदम पॉझिटिव्ह थिंकिंग होतं. परंतु जो कोणी हारणार आहे त्यांनी निराश होऊ नये, त्यांनी लक्षात ठेवायचं की आपण ज्या क्षेत्रामध्ये आहे, एक्झाम्पल पन्नास मीटर फ्रीस्टाईल असेल आणि फर्स्ट जो आला आहे त्यांनी थर्टी टायमिंग दिला आहे आणि थर्ड मुलगा आहे त्यांनी थर्टी फोर दिलं आणि याचा थर्टी फाईव्ह असेल, तर त्यांनी सर्वप्रथम स्पर्धा संपल्याबरोबर फर्स्ट, सेकंड, थर्डचं टायमिंग काय आहे हे त्याने लिहून ठेवायला पाहिजे आणि त्याचा ध्यास धरायला पाहिजे की मी एक सेकंदानी फक्त मागे आहे आणि मला एका सेकंदाकरता भरपूर प्रयत्न करायचा आहे, तो प्रयत्न करेल त्याचवेळी तो पुन्हा यशस्वी होईल.
हम्म.
म्हणून प्रत्येक खेळाडूने लक्षात ठेवायचं आहे की आपल्या मुलांना माहीतच नसते पहिला नंबर मारायचा म्हणजे काय करायचं नेमकं, ते अभ्यासात असो की खेळात असो. वर्गामध्ये पहिला नंबर मारायचा असेल तर किती अंक घेतले पाहिजे किंवा खेळामध्ये पहिला अंक आपल्याला घ्यायचा नंबर, तर आपलं टायमिंग किती आलं पाहिजे, तर याचा सतत ध्यास आपण धरला पाहिजे आणि घरी लिहून ठेवला पाहिजे आपण कागदावर, कॅलेंडरवर. हीच कॉम्पिटिशन आहे, याच्यामध्ये सहभागी होणार आहे, फर्स्ट टायमिंग हे आहे आणि मला इथपर्यंत अचिव्हमेंट करायचं आहे. तर हे सतत त्याच्या ध्यानात राहील तर तो निश्चितच त्या ठिकाणी यशस्वी होईल असं मला वाटतं.
बक्षीस वितरणाला थांबणं आवश्यक आहे का सर?
हां, बरंच पालक काय करतात, जशी कॉम्पिटिशन झाली डोकं खराब होते पालकांचं आणि त्याला तो धरतो, चल रे म्हणते पटकन चला घरी म्हणते. मला वाटतं हे पूर्णतः चुकीचं आहे. तर आपल्या मुलाला यश मिळालं नाही याचा अर्थ की तो आनंद द्विकी द्विगुणित आपल्या मुलामध्ये करायचा नाही, चुकीचं आहे. तर ज्यावेळी मुलांमध्ये त्याच वेळी ईर्ष्या निर्माण होऊ शकते की जेव्हा त्याला एखादी गोष्ट मिळत नाही. मेडल्स वाटले जातात पहिला, दुसरा, तिसरा, पण याच्यामध्ये त्या मुलाला वाटतं की माझा चौथा क्रमांक आलेला आहे आणि मी आणखी प्रयत्न केला तर मला मेडल्स मिळेल. आणि ज्यावेळी मेडल्स मिळत नाही त्यावेळी त्या दिवशी तो प्रयत्न करणं शिकतो. म्हणून प्रत्येक पालकांनी जोपर्यंत संपूर्ण बक्षीस वितरण होत नाही तोपर्यंत त्याला त्या पेंडलमध्ये ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये जिद्द आणि चिकाटी निर्माण होईल.
आमचे जे विद्यार्थी मित्र आहेत त्यांना आपण काय संदेश द्याल?
मला म्हणायचं की तुम्ही ज्या जलतरणामध्ये आहे त्याच्यामध्ये संपूर्ण चिकाटीने प्रयत्न करा तर तुम्ही यशस्वी व्हाल. आणि याच्यामध्ये क्रीडा भारतीचं गीत आहे, आपण खेळामध्ये हार जीत होणारच आहे, पण हार हुई तो मत घबराना. म्हणजे जर आपण खेळामध्ये जिंकलो नाही तर घाबरून जाण्याचा काही फायदा नाही आणि विजय जर आपला जर झाला तर त्या ठिकाणी खूप इतरायचं नाही. मला सर्व खेळाडूंना सांगायचं आहे की या कवितेच्या माध्यमातून, हार हुई तो मत घबराना, विजय मिली तो मत इतराना, इन्हीं गुणों से जीत सकेंगे जीवन भर के खेल, खेल खिलाडी खेल, खेल खिलाडी खेल.
सर, खरंच खूप छान माहिती आपण आमच्या विद्यार्थी मित्रांना आपल्या जलतरण या विषयाबद्दल दिली. संजय बाटवे सर, तुम्ही इथे आलात, आपला अमूल्य वेळ आमच्या आकाशवाणीला दिलात, त्याबद्दल नागपूर आकाशवाणीतर्फे आपलं खूप खूप आभार. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.
हं, तर बालमित्रांनो, आळस न करता घराबाहेर जाऊन आपल्या मित्रांसोबत खेळाल ना? आशा करतो की आजचा आमचा गोकुळ कार्यक्रम आपल्याला नक्कीच आवडला असेल. आजची मालिका होती क्रीडा जगत आणि जलतरण स्पर्धा आणि पूर्वतयारी याविषयीची माहिती आपण ऐकलीत संजय बाटवे यांच्याकडून. कार्यक्रमात सहभागी होते निहास लोखंडे. मंडळी, यासोबत आजचा गोकुळ कार्यक्रम आम्ही इथेच संपवतो. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा विषयासह. अभ्यास करा आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. तोवर मी आपला रेडिओ मित्र शंतनू घेतोय आपली रजा. नमस्कार.